अब्दुल्लाट तालुका शिरोळे ते प्रसिद्ध धर्मस्थळ संस्थेच्या वतीनं अब्दुल्हालाट मधील न्यू इंग्लिश ज्युनियर कॉलेजमध्ये संकल्प कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला या स्वास्थ्य संकल्प कार्यक्रमाला खास करून लाभलेले डॉक्टर भूषण काळे यांचे मार्गदर्शन लाभले तसेच मा मार्गदर्शन केलं या कार्यक्रमासाठी प्रशाळेचे मुख्याध्यापक डी पी कांबळे तसेच धर्मस्थळ संस्थेच्या सविता माळवडकर या भगिनी उपस्थित होत्या आपल्या मार्गदर्शनपर भाषणात डॉक्टर भूषण काळे यांनी विद्यार्थ्यांना वाईट सवींपासून दूर राहण्याचा अनमोल सल्ला दिला तसेच गुरूंचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना महत्वाचे असते आजकालच्या काळात तरुण तरुणी व्यसनाच्या आहारी जाताना दिसत आहेत आई वडिलांनी आणि गुरूंनी वेळीच अशा वाईट सवयींना प्रबोधन करून व्यसनापासून आणि वाईट संगतीपासून दूर ठेवण्याचा सल्ला दिला या कार्यक्रमासाठी परिसरातील अनेक नागरिक उपस्थित होते कार्यक्रमाच्या शेवटी धर्मस्थळ संस्थेच्या स्वाती चौगले यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले म्हणजे फक्त आरोग्य व्हायला असं आपल्याला वाटत पण फक्त आजारी होणं याच्या पलीकडे जाऊन शारीरिक मानसिक आणि सामाजिक या स्तरावरती जाऊन आपलं आरोग्य सांभाळणं म्हणजे निरोगी राहणं याला आपण स्वास्थ्य आणि हा हा जो आजचा कार्यक्रम आहे स्वास्थ्य संकल्प कार्यक्रम या स्वास्थ्य संकल्प कार्यक्रमामध्ये आपण एक विषय आहे हॅबिट्स सवयी आपल्याला सवयी या विषयावरती थोडक्यात डिस्कस करायचे किंवा चर्चा करायची आहे तर जो तुमच्याकडे पेन आहे आणि वही आहे त्याच्यामध्ये एक पान आहे ज्या पानावर तुम्ही माहिती लिहिणार आहे ती माहिती आम्ही परत घेणार आहे त्यामुळे लिहिताना अशा ठिकाणी लिहा की ते पान तुम्हाला फाडून द्यायचं आहे आणि दुसरं एक असं पान आहे जे मी नंतर तुम्हाला अजून एक दोन पाने लागणार आहेत आपल्याला एका पानावर मी काही ठिकाणी तुम्हाला विचारेन काही गोष्टी तर त्या तुम्हाला लिहायच्या पट्टन फक्त दोन गोष्टी लिहा आता तुमचं नाव आणि तुमचा वर्ग वर्ग जे काय असेल ते मला लगेच सांगा आपल्याला तीन तासाला पेपर नाही लिहायचा एक मिनिटामध्ये आपल्याला फक्त नाव आणि आपला वर्ग लिहायचा तो आतापर्यंत लिहून व्हायला हवा होता

त्यांचाच फक्त प्रॉब्लेम आहे नाहीतर बऱ्यापैकी तुम्हाला दिसेल आणि जे दिसेल किंवा जे ते मी माहिती त्याची देतो लिहून सगळ्यांचं नाव आणि तुमचा वर्ग ठीक आहे आता सगळ्यांनी तो मोही आणि पेन बाजूला ठेवा समोर ठेवा साईडला ठेवा ज्ञान मुद्रा किती जणांना माहिती आहे उदाहरण माहिती त्याला ज्ञान मुद्रा म्हणतात अंगठा आणि इंडेक्स फिंगर थंबने इंडेक्स फिंगर आणि ठीक आहे दोन्ही हाताचे ज्ञान मुद्रा करा बसल्या ठिकाणी आणि ताट बसा सर आणि जसं सांगितलं ते करू नका बैठे बैठे साधारण ताट बसा सगळ्यांना लिहून झालंय असा गृहित धरतो मी बसल्या बसल्या ठिकाणी तुम्हाला एक मी गोष्ट सांगणार आहे कारण या जे मी आता इथून पुढचे जे सांगणार आहे याच्यामध्ये त्याच्या शेवटीला एक प्रश्न असणार आहे चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा